नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीच्या परिसर अभ्यास भाग एक मधील प्राण्यांचा जीवनक्रम हा पाठ पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सांगा पाहू, कुत्र्याची पिल्ले आणि त्यांची आई यांच्यात साम्य दिसतं का? त्याचबरोबर फुलपाखरू आणि अंड्यातून बाहेर पडलेली फुलपाखराची अळी यांच्यात साम्य दिसतं का? तुम्हाला माहिती असेल, कोंबडी अंडी घालते, त्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडतात. पण मांजरीची पिल्ले अंड्यातून बाहेर पडतात का? विद्यार्थी मित्रांनो, शेळीचे करडू आणि पूर्ण वाढ झालेली शेळी यांच्या रूपात फारसा फरक नसतो. मांजरीची पिल्ले आणि मोठे मांजर यांच्यातही फारसा फरक नसतो. पिल्लू आईच्या पोटात वाढते, आईच्या पोटातून जन्म घेते. हे प्राणी अंडी घालत नाहीत, पण कावळा, फुलपाखरू, सरडा यासारखे काही प्राणी अंडी घालतात. आता आपण पाहू कोंबडीच्या पिल्लांचा अंड्यातून जन्म. मुंग्या, फुलपाखरे, मासे, बेडूक, साप हे सर्व प्राणी अंडी घालतात हे आपल्याला माहिती आहे. या प्राण्यांची अंडी सहसा आपल्या पाहण्यात येत नाहीत. काही अगदी चिंटुकल्या प्राण्यांची अंडी खूप लहान असतात, ती तर आपल्याला सहजासहजी दिसतसुद्धा नाहीत. म्हणून हे प्राणी अंडी घालतात का हे आपल्या लक्षात येत नाही. पण कोंबडी अंडी घालते हे आपल्याला नक्की माहिती आहे. कोंबडीची अंडी सहज दिसू शकतील इतपत ती मोठी असतात. कोंबडी अंडी घालते. अंड्यामध्ये पिलांची वाढ होण्यासाठी त्या अंड्यांना उबेची गरज असते. ऊब म्हणजे उष्णता. त्यासाठी अंडी घातल्यानंतर कोंबडी आपल्या अंड्यांवर बसून राहते व ती अंडी उबवते. त्या अंड्यांना उष्णता मिळाल्यामुळे अंड्यामधील पिले हळूहळू वाढू लागतात. त्या अंड्यातील पिलांची वाढ पूर्ण झाली की पिल्लू अंड्याचे कवच फोडून बाहेर पडते. पिल्ले थोडी मोठी होईपर्यंत कोंबडी त्यांची काळजी घेत असते. विद्यार्थी मित्रांनो, माहिती आहे का तुम्हाला, जेव्हा कोंबडी अंडी उबवत असते तेव्हा ती अंड्यांच्या काळजीपोटी अतिशय आक्रमक बनते. अंड्यांच्या जवळ कोणी गेले तर ती त्याच्या अंगावर धावून जाते आपल्या अंड्यांचं संरक्षण करण्यासाठी. विद्यार्थी मित्रांनो, आता जरा डोकं चालवा पाहू. कोंबडी आणि कोंबडीचे पिल्लू यांच्यात कोणकोणत्या बाबतीत सारखेपणा दिसतो आपल्याला? यानंतर आपण रूपांतरण म्हणजे काय ते पाहूया. शेळीचे करडू आणि शेळी यांच्यात सारखेपणा आहे. कोंबडीचे पिल्लू आणि कोंबडी यांच्यातही सारखेपणा आहे. पण फुलपाखरांची अळी आणि फुलपाखरू यांच्यात मात्र खूपच फरक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पिल्लू आणि पूर्ण वाढ झालेला प्राणी यांच्या रूपात जर आपल्याला लक्षात येण्याजोगी तफावत असेल तर याला रूपांतरण असे म्हणतात. हे रूपांतरण आपल्याला समजून घेण्यासाठी आपण फुलपाखराचे रूपांतरण पाहूया.
सुंदर आकारांची आणि निरनिराळ्या रंगांची फुलपाखरे आपल्या परिसराचाच एक हिस्सा आहे आणि अशी सुंदर फुलपाखरं तुम्ही पाहिली असणारच. फुलपाखराचं संपूर्ण जीवन हे वनस्पतीवर अवलंबून असतं. फुलपाखरांची वाढ होताना त्यामध्ये अंडे, अळी, कोश आणि प्रौढ या चार अवस्था असतात. त्यातल्या प्रौढ अवस्थेला आपण फुलपाखरू म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे बिबळ्या कडवा या नावाचे फुलपाखरू खूप मोठ्या प्रमाणावर आढळते. त्याच्या उदाहरणावरून आपण फुलपाखरांची वाढ कशी होते ते पाहूया. बिबळ्या कडव्याची मादी रुईच्या पानावर अंडे घालते. अंड्यामधून सहा ते आठ दिवसांनी अळी बाहेर पडते. फुलपाखराच्या अळीला सुरवंट असं म्हणतात. फुलपाखराचा सुरवंट अंड्यातून बाहेर पडतो आणि लगेच खायला सुरुवात करतो. ह्या सुरवंटाची भूक प्रचंड असते बरं का. तो फक्त खायचंच काम करतो आणि खात सुटतो. ज्या पानावरील अंड्यातून तो बाहेर पडतो ते पानही तो कुरतडून खायला सुरुवात करतो. त्याच्या खाण्याचा वेग फार मोठा असतो, त्यामुळे त्याची वाढ खूप झपाट्याने होते. पहिल्या दोन ते अडीच दिवसात बिबळ्या कडव्याचा सुरवंट इतका वाढतो की त्याची कात त्याला पुरत नाही. पण जुन्या कातीच्या आत वाढ झालेल्या शरीरावर नवीन कात येते. ही कात ढगळ असते. आता जुन्या कातीतून सुरवंट बाहेर पडतो, त्याला सुरवंटाचे कात टाकणे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कात हा शब्द माहिती आहे का? तर नवा शब्द शिका. कात म्हणजे शरीराची वाढ होताना अपुरे पडणारे शरीरावरचे आवरण. बिबळ्या कडव्याचा सुरवंट तो पुन्हा वेगाने पान कुरतडून खायला सुरुवात करतो. पुन्हा त्याची झपाट्याने वाढ होते. दोन ते अडीच दिवसांनी तो परत कात टाकतो. अशा रीतीने तो चार वेळा कात टाकतो. बिबळ्या कडवा प्रकारचे फुलपाखरू सुरवंट अवस्थेत दहा ते बारा दिवस असते. शेवटची कात टाकण्यापूर्वी सुरवंट एखाद्या देठावर किंवा पानावर रेशमासारख्या धाग्याची गुंडी विणतो. या गुंडीवर तो स्वतःला लटकून घेतो. यावेळी कात टाकली की आतील कोश दिसू लागतो. वाढीच्या या अवस्थेला कोशावस्था असं म्हणतात. कोशाच्या आत बिबळ्या कडवा सुमारे अकरा बारा दिवस असतो. या अवस्थेत तो काहीही खात नाही, पण त्याच्या शरीरात महत्त्वाचे बदल घडून येत असतात. कोशात बिबळ्या कडव्याची वाढ पूर्ण होते. नंतर प्रौढ अवस्थेतले फुलपाखरू कोशाच्या आवरणातून बाहेर येते. यावेळी फुलपाखराला सहा लांब पाय व आकर्षक पंख असतात. सर्व फुलपाखरांची वाढ याच पद्धतीने होते. विद्यार्थी मित्रांनो, माहिती आहे का तुम्हाला प्रत्येक प्रकारच्या फुलपाखराची मादी कोणत्या प्रकारच्या वनस्पतीच्या पानावर अंडी घालणार हे अगोदरच ठरलेलं असतं. निरनिराळ्या प्रकारच्या फुलपाखरांमध्ये अंड्यांमधून सुरवंट बाहेर येण्याचा काळ कमी किंवा जास्त असतो. सुरवंटांमध्ये खूप विविधता असते. निरनिराळ्या प्रकारचे सुरवंट निरनिराळ्या रंगाचे असतात. त्यांचे शरीर लांबुळके असते. अनेक सुरवंटाच्या अंगावर केसासारखे तंतूसुद्धा असतात.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमच्या घरामध्ये पाहिलं असेल की स्वच्छ निवडलेले धान्य आपण डब्यात भरून ठेवतो, तरीही काही दिवसांनी डब्याचे झाकण काढले तर त्यात किडे झालेले दिसतात. धान्याच्या गोदामात, वाण्याच्या दुकानात, आपल्या घरी अशा कोणत्याही ठिकाणी धान्यात कीटक असू शकतात. कीटकाच्या मादीने या धान्यात अंडी घातली तर ती आपल्याला दिसत नाहीत, कारण ती आकाराने खूप लहान असतात. धान्य साठवलेल्या डब्यातील हवा आणि ऊब त्या अंड्यांच्या वाढीला पुरेशी ठरते, म्हणूनच डब्यात त्यांची वाढ होत राहते. त्यांचीही अंडी, सुरवंट, कोश आणि प्रौढ अशा अवस्था असतात. आपण डबा उघडतो तेव्हा धान्यातील कीटक वाढीच्या ज्या अवस्थेत असतात त्या अवस्था आपल्याला पाहायला मिळतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या पाठामध्ये आपण काय शिकलो ते पाहूया. कोंबडीच्या अंड्यांमध्ये पिल्लाची वाढ होण्यासाठी कोंबडी अंडी उबवते. पूर्ण वाढ झालेले पिल्लू कवच फोडून बाहेर येते. फुलपाखरांच्या वाढीच्या अंडी, अळी, कोश आणि प्रौढ या चार अवस्था असतात. बिबळ्या कडवा या नावाचे फुलपाखरू रुईच्या पानावर अंडे घालते. अंड्यातून अळी बाहेर पडते, तिला सुरवंट असं म्हणतात. वाढ पूर्ण झाल्यानंतर सुरवंट कोशावस्थेत जातो. कोशातून पूर्ण वाढ झालेले फुलपाखरू बाहेर पडते, त्यावेळी त्याला सहा लांब पाय असतात आणि आकर्षक पंखही असतात. विद्यार्थी मित्रांनो, नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा बरं का, फुलपाखरे आपल्या परिसराचाच एक भाग आहेत. गंमत म्हणून फुलपाखरे पकडणे, त्यांना दोरीने बांधून ठेवणे हे पूर्ण चुकीचे आहे आणि असं तुम्ही करणार नाही याची मला खात्री आहे. धन्यवाद.